महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
लाडकी बहिणींची दिवाळी गोड होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याचे पैसे शुक्रवारपासून दहा ऑक्टोबर रोजी खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाचं अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात होत असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करून शेअर करून दिली आहे.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.